आज आहे फुलवारीची भाजी हे बघा अशा पद्धतीने आपल्याला भाजी घ्यायची आहे आजी पण मस्तपैकी पैकी आळाया बघूनच करताय भाजी फुलवारीची आणि असे बारीक तुकडे करून घ्यायचे जेणेकरून भाजी आपली एकदम चांगली झाली पाहिजे बरोबर आहे की नाही आजी चांगली भाजी वनाजी ही चुलीव करणार आहे का गॅसवर तुम्ही चुलीव चुलियो करणार आहे आजी आजी अजीब भाजी मस्तपैकी चुलियो करणार आहे जेणेकरून चांगली लागली पाहिजे ना अजून चूल पेटुल नाही अशा पद्धतीने बघा बारीक पहिल्या तिचे डेट व्यवस्थितपणे कापून घ्यायचे हे आणि खायला पण चांगले लागेल ना आजी अजून काय सांगसं का यांचे भाजी मिरची घालायचे ढुण काढायचे आणि थोडं ठेगयचे मस्त वैन्य हो भाजी एक नंबर hmm. बघू शकतात आता आजी आपल्याला फुलवारीची भाजी करणार आहे एकदम घरी आता याच्यामध्ये आपल्याला तीन वग जवळजवळ तीन वगळ तेल टाकायचं आहे आणि एकदम चुलीवरची एकदम मस्त भाजी होणार आहे गावराम पद्धतीमध्ये असे म्हणतात एकदम खमंग भाजी लागणार आहे आजी काय म्हणणं आहे तुमचं खेड्यावरची भाजी आजींचं म्हणणं ऐकलंच असं खेड्यावरची भाजी आहे त्याच्यामुळे आजीच्या आईवजी आता मी व्हिडिओ मध्ये जास्त बोलत जाईन आवाज, तुम्हाला आवाज आजी काय काय रेसिपी म्हणजे कालवंग भाजी करते गावरान पद्धतीच्या खमंग भाज्या मी तुम्हाला सांगतच बघा आजी ना आता इथं फुलवर घेतली आता मला मसाल्याचा डबा आणायला हे बघू शकतात आताच आजीनं आपली मिरची घेतलेली आहे अशा पद्धतीने आपल्याला थोडी टाकायची एक चमचा अजून टाकायची काजी का मिरची का कांदा लसूण मसाला आहे मिरचीच आहे ना आणि आता जास्त मिरची जाणार आहे बघा अशा पद्धतीने टाकायची अजून एक चमचा टाका जेणेकरून भाजी कशी चांगली लागली पाहिजे ना आजी म्हणजे आजीचा मसाल्याचा डबा बघा आणि इथं फुलवर आहे त्याच्यानंतर आजीनं टाकला होता एक चमचा कांदा कोथिंबीर मसाला आणि इकडे आपले चूल बघा आपलं म्हणून घेतली आजींचं म्हणणं ऐकलंय असेल तुम्ही त्यात तापलं असल्यामुळे कढई मी खाली घेतली अजून काही सांगू शकश का? बघू शकतात आताच आजीननी मीठ टाकलेलं आहे आणि आजीनला थोडा डोळ्याचा प्रॉब्लेम जेणेकरून मी लाईट नाही लावित कॅमेऱ्याची त्यांच्याकडे जास्त वेळ तुम्हाला आता मी पहिल्यांदा सांगतो कारण की आजीला थोडासा दुरामुळे प्रॉब्लेम असल्यामुळे मी आजींकडे जास्त कॅमेरा नेत नाही आणि काही कमेंट मध्ये असंच म्हणतात की आजीचा चेहरा जास्त वेळ काय दाखवत नाही कारण की आजी तुम्ही सांगा काय बोलू शकता त्याच्याविषयी म्हणून आजींच्या डोळ्यावरती मी मोबाईल मग डोळ्याचा डोळ्यावर पाणी येतो काम बरं हे बघा अशा पद्धतीने आपल्याला अर्धा तांब्या पाणी टाकायचं भाजी मध्ये आता शिजत घालायची गो आणि इकडे आजीचा मसाला बघू आता आजी इथं कापून घेतलेला आहे खोबऱ्याचे तुकडे आणि इथे आपल्या आजीचा बघा किती मसाल्याचा डबा आणि इकडं आता खालून दणकेबाज जाळ चालू आहे आणि खमंग बाजी लागणार आहे आणि आता वाप दाबायची काजी दा हळद गाली दण घातली आणि आता खोबरे टाकले ना आजी आता तुम्ही दळून मस्त पैकी आता हे दळून आणणार होत एकदम तुमचा पण डबा चांगलाच आहे आपला म्हणजे घरातला हा ना मग डबा मग आता आपण गावतात बर आताच आजीने आपले ते मिक्सर मधून दळून आणलेलं आहे दण काय असून हळद ते आणि खोबरं मिरची अजून शेंगदाणे होते ना आजी शेंगदाणे खोबरं दण लसूण बघा अशा पद्धतीने भाजी मस्त सॉलिड दिसून राहिली मला तर एकदम दूर पण दिसतो आज तर थोडा आजीला थोडी डोळ्यांना त्याच्यामुळे मी मोबाईल नेऊन राहिलो लाईटचा थोडा प्रॉब्लेम होतो त्याच्या बाबा डोळ्यांना नाही ना मला आजी काय काय कशी भाजी सांग बरं आता मोठ्याने नाही एकदम चवा ला अजून काय सांगू शकतो त्याच्याविषयी आता दोन तीन वगळ्या तेल टाकले या मीठ मिरची धन लसूण कांदा कुमथिर मसाला मग या अशा पद्धतीने धुवून चुवून घ्यायची आता ही शिजवून घ्यायची उकळी येऊन द्यायची म्हणजे चांगली चवाला लाग पदशीर चांगली चव पाहिजे अशा प्रकारे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं अशी चुलीवरती चांगली भाजी शिजून द्यायची आहे त्याच्यातला आरक आणि कस उतरला पाहिजे आज काय म्हणू शकता तुम्ही आता त्याच्यातला आरक उतरला पाहिजे कस उतरला पाहिजे अशा उकळ्या म्हणजे मग खाला चवायला लागत त्याच्यातला आखा रस उतरतो त्या म्हणजे चवदार भाजी होती आजीचं बोलणं ऐकलं जाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र धन्यवाद अशी भाजी तुम्ही बनवू शकतात